मित्रांनो, समोर बघू शकता, चांगला असा बैल आहे.
मोत्या.
दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलेत आजच्या या मैदानाला?
कोसल्यावरून.
कोसल्यावरून. कसं काय आजचं नियोजन?
आजचा नियोजन आमचा दोघांचा झाला, मिळून जुळून आलेले.
दादा, कोणता पायऱ्या आजच्या मैदानाला?
बाजी.
मित्रांनो, बघू शकता इकडे भाजी आहे. दादा, आपल्या बैलाचं नाव वगैरे काय?
मोत्या.
मोत्या नाव बघा ना कसं एकदम चांगलं आहे. कसा म्हणजे असा मोत्या वगैरे कसा नाव ठेवलं?
नाही, जेव्हा आम्ही घेतला त्या मालकानेच नाव ठेवलेले, तोच नाव आम्ही पण ठेवलेले.
तोच नाव तुम्ही पुढे चालवणार आहे.
हा, पुढे चालवणार.
दादा, साधारण बैल किती दाते होता तेव्हा खरेदी केलेला?
दोन दाती होता.
दोन दाते होता. दादा, याचा घरी सांभाळ वगैरे कोण करतं?
सांभाळ कोण नाही, फक्त जो मालक आहे त्याची मालकीन करते.
मालकीन करते.
हा.
जी लक्ष्मी घरातली तीच आपल्या बैलाची हे करू शकते ना.
हा, तीच बैलाची सांभाळ करते. हा.
दादा, बघा ना, बैलाचा स्वभाव वगैरे कसा असतो घरी?
काही नाही, कोणाला मारत नाही, कोणाला काय नाही, कोणाला काहीच नाही.
लहान मुलगा जा, कोणी जा, लेडीज जा, कोणी बाबा काही करू शकत नाही.
लहान मुलगा, हा, कोणी काही करू शकत नाही.
म्हणजे दादा, या बैलांना साधारण बिंदोड वगैरे आणि किती शर्ती बिनजोड
आतापर्यंत बैलाची गाडी पडली नाही. ज्या पण गाड्या पडल्या त्या फक्त पेंडिंगने पडलेल्या आहेत.
पेंडिंगला म्हणजे सुट्टीच्या थोडा प्रॉब्लेम नाही तर नुसत्या पेंडिंगला गाडी.
म्हणजे फक्त पेंडिंग, पेंडिंगने गाडी पडलेली. गाडी अजून हार ही माहिती नाही बैलाला.
दादा, नक्कीच ना कुठेतरी हा चांगला असा बैल घडवण्यामागे ना भरपूर जणांचं यश असतं. ड्रायव्हर झाला, सुट्टी मेकर. दादा, ड्रायव्हर वगैरे कोण असतोय गाडी?
या गाडीचा ड्रायव्हर संकेत, संकेत पाजीरपाडा.
संकेत ड्रायव्हर, संकेत ड्रायव्हर पादरीपाडा. त्यांच्याबद्दल काय बोलू शकता?
त्याच्याबद्दल काही बोलायचा विषयच नाही. जे पण पैरे दिलेत ते आम्हाला संकेत ड्रायव्हरनीच दिलेले आहेत.
दादा, आजचा पहिरा पण कसं काय घडवणार?
आजचा पैरा असा घडून आलेले का आजच्या पैऱ्यावाल्यांना आम्ही सांगितलं, बाबा आम्हाला एकदा तरी बैल आमच्या बैलात द्या, तर त्याही सांगितलं तुम्हाला बैल आम्ही नक्कीच देऊ.
एका शब्दावर लगेच.
एका शब्दावर बैल दिलेले आम्हाला ते.
दादा, नक्कीच ना कुठेतरी असं चांगलं नियोजन वगैरे करायला लागतात.
हा,
गुलालामध्ये पण बैल ठेवायला लागतो. एक दोन शर्यत पडली काय नाही वाटत, पण नक्कीच कुठेतरी एक चांगला असं गुलाल घेतात.
त्यावर महेंद्र यांनी आम्हाला एका शब्दावर बैल दिलेले, तुम्हाला बैल देणार म्हणजे देणार. बाजी.
दादा, नक्कीच ना कुठेतरी बघा ना, आता बैल चांगला पळत असला ना म्हणजे जी गाडी फोडत पण नाही आणि गाडी पळते ना ती फोडत पण नाही आणि चांगला असं कुठेतरी बैल पळतो. म्हणजे आपण काय बघा ना फोन करतात तरी पण कितीतरी फोन केला ना पहिला फोडत पण नाही आणि देत पण नाही.
देत नाही, फोडत नाही.
त्यांच्याबद्दल काय बोलू शकता?
आता त्यांच्याबद्दल जर आम्ही बैल मालकाबद्दल आम्ही असं बोलू शकतो का बघा आमच्याकडे धाबोर असतात, तुमच्याकडे धाबोर असतात. बैल मालकानी मालकाशी फक्त बोलायचंय, समोर तर कोणीही काही बोलो, बैल मालकांचा जमला विषय संपला.
दादा, नक्कीच तुम्ही हे ना एक चांगली गोष्ट बोलल्या, कारण बघा ना
समोरचा काय बोलतो, माझा वाडी बोलला, तो बोलतो नाही याचा वाडी बोलला, तो शब्द कोणाचा कोणी ऐकायचा नाही. बैल मालकांचा नाही जमत ती विषय संपला. फक्त बैल मालकानी मालकाशी बोलायचं बस.
दादा, नक्कीच चांगली गोष्ट तुम्ही बोला, कारण करा ना
कारण पहिले पुट्टा द्यायला कारण फक्त तोच असतो का आपला माणूस त्यांचा माणूस मागा असतो, आपला माणूस पुढे असतो, तो काहीतरी बोलतो का बाबा याचा बैल कमी पळाला, त्याचा बैल वाडी पळाला, याचा बैल खेचतो, त्याचा बैल दाबतो, हा विषय घ्यायचाच नाही.
नक्कीच दादा, धन्यवाद तुमचा असा अनमोल वेळ मला दिल्याबद्दल. नक्कीच भेटू गुलाल घेतल्यावर.